नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी भेंडीची भाजी बनवायची आपल्याला. तर चला, ही भेंडी घेतलेली आहे, हिला मी आता स्वच्छ धुवून घेते. तर अशी ही भेंडी आपण जरा हाताने चोळून वगैरे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. भेंडी आपण स्वच्छ धुवून घेतली आणि एका फडक्यावर म्हणजे कापडावरती टाकलेली आहे. आता ही भेंडी आपण चांगली पुसून घ्यायची, कारण का भेंडी पाण्याची आहे, नाहीतर मग ही चिकट होते. तर बघा, काही काहींची म्हणजे अशी भेंडीची भाजी ही चिकट होते, तर आपली भाजी चिकट होणार नाही. तर अशी ही मस्त अशी सुटसुटीत होईल. आता आपण भेंडी अशी कापून घेऊया. तर इथे मी बघा दोन्ही बाजूचे टोक काढून टाकलेले आहेत आणि मधनं असे चीर मारून एकाचे 2 तुकडे केले आहेत. अगर मोठी भेंडी आहे तर 3 तुकडे करा आणि जर तुम्हाला दुसऱ्या आकारात कापायची असेल तर तशीसुद्धा कापू शकता. तर भेंडी आपली कापून झालेली आहे. तर मला ही भेंडीची भाजी खूप आवडते. तर बघा, भेंडी आपली कापून झाले. चला तर आता आपण इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. आता आपण कांदा कापून घ्यायचे आहे, कारण आपल्याला मसाला भेंडी करायची आहे. तर अशी बारीक चिरून घ्यायचे 2 कांदे. घरात सर्वांनाच भेंडीची भाजी लहानापासून मोठ्यांना आवडणार. तर आता आपण कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी तेल ओतून घेते. 2 ते 3 चमचे आपण तेल ओतून घेतलेलं आहे. तेल बघा छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे 2 कांदे आहेत हे टाकून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे आणि गॅस फास्ट ठेवायचा. बघा, कांदा छान असा आपण परतवून घेतला, म्हणजे यामध्ये जे पाणी आहे हे सगळं आपलं जळून गेलेलं आहे. आणि त्यामध्ये आता मी 2 हिरव्या मिरच्या टाकत आहे, त्यासुद्धा आपण मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर ही आपण कापलेली भेंडी, ही भेंडी सर्व टाकून घ्यायची आहे आणि आता तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. आपल्याला गॅस थोडा वेळ फास्ट ठेवायचा आहे. बघा, आता तेलामध्ये आपण चांगली परतवून घ्यायची, सारखी हलवायची नाही. पाहू शकता मस्त अशी ही तळल्या गेलेली आहे तेलामध्ये आणि सुटसुटीत आहे. बघा, अजिबात चिकट झालेली नाही. आता इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, अर्धा चम्मच.
आता छान परत एकदा आपण मिक्स करून घेतले. आता आपण इथे लाल तिखट टाकायचे अर्धा चम्मच, हळद घेतले पाव चम्मच, धना जिरा पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. मी फोडणीत टाकलेलं नाही, वरूनच टाकायचं आपल्याला, खूप छान चव येते या भाजीला. आता सगळे मसाले वगैरे आपण हे मिक्स करायचे आहेत आणि मसाले आपल्या आवडीनुसार टाकायचे आहेत, आपण किती तिखट खातो त्याप्रमाणे. आता बघा छान अशी मिक्स झालेली आहे. इथे आपण अजिबात झाकण ठेवलेलं नाही आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतले. छान मिक्स करून घेऊया मीठ टाकल्यानंतर. आणि अर्धा लिंबू पिळून घेतला आहे मी, ह्याच्यातलं बी पहिलेच काढून घेतलेलं आहे. अगदी चटपटीत ही भेंडी तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. अशी भेंडी जर केलीत ना तुम्ही तर तुम्ही एक भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खाणार. अशी मसाला भेंडी आपली बघा मस्त झालेली आहे, पाहू शकता. अगदी 2 मिनटं अजून मी हिला मस्त होऊ द्यायची, आपल्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही. तर पाहू शकता मस्त अशी ही भेंडीची भाजी आपली तयार आहे. आणि इथे मी वरण भातसुद्धा बनवलेला आहे आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला भेंडीची भाजी. तर पाहू शकता मस्त अशी ही भेंडीची भाजी तयार आहे. चला मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.